नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा एक जबरदस्त शेवट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आपल्याला सध्याला पाहायला मिळतंय की दोघांच्या म्हणजे चार लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. तर नंदिनी आणि पार्थचं लग्न होणार होतं, तिथे आता पार्थ आणि काव्याचं लग्न झालंय आणि जीवा आणि नंदिनीचं लग्न झालंय. सगळंच उलटपालट होऊन बसले. आता मित्रांनो, हे सगळं जे इतकं सगळं उलटपालट झालंय ना, तेच आता सगळं काही जे आहे ते सुरळीत आपल्याला शेवटी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला माहितच आहे की काव्या खूप धडपड करते जीवाला मिळवण्यासाठी, पण तिच्या हातातून जीवा निसटत चाललाय असं तिला स्वतःला वाटतंय. तर मित्रांनो, आता तिच्या हातातून जीवा जसा जसा निसटत चाललाय तसं तसं तिला टेन्शन यायला लागले. तर मित्रांनो, आता आपल्याला कळणार आहे की रम्या जी आहे ती हे सगळं सत्य शोधून काढणार आहे. या दोघांच्या लग्न म्हणजे या दोघांच्या प्रेमाचं, काव्य आणि जीवाच्या प्रेमाचं सगळं सत्य रम्या सगळ्यांसमोर आणणार आहे. आणि ती अशा प्रकारे आणणार आहे की सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसणार आहे या सत्याने. आणि हे सत्य कळल्यानंतर जे आहे ते पार्थ स्वतः घर सोडून जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता नंदिनी समजूतदार आहे, ती जरा यातून सावरते आणि मित्रांनो ती देखील जे आहे ती जीवापासून लांब राहायला लागते. आता पार्थ घर सोडून गेलेला असतो, नंदिनी देखील लांब राहायला लागलेली असते आणि आता नंदिनी जी आहे तिच्या बहिणीचं जे आहे ते लग्न जे आहे ते जीवासोबत लावून देते. परंतु मित्रांनो, आता जीवासोबत तिने लग्न लावून दिलेलं असतं आणि काव्य आणि जीवाचं लग्न होतं. आता नंदिनी देखील त्या घरातून कायमची निघून जाते. त्यानंतर पार्थ देखील घरात काही दिवसांनी परत येतो आणि तो देखील त्याचं त्याचं आयुष्य जगायला लागतो. पण मित्रांनो, आता शेवटी नंदिनी आणि पार्थ वेगळे होतात आणि जीवा आणि काव्या एकत्र येतात. जीवा आणि काव्याचं लग्न देखील ते लावून देतात आणि मित्रांनो, घरच्यांना याचा खूप धक्का बसलेला असतो. घरचे खूप समजावून सांगतात की असं करू नका, करू नका, पण तरी देखील जे आहे ते मित्रांनो हे दोघांचं जे आहे ते नंदिनी आणि पार्थ मिळून लग्न लावतात. त्याचं कारण म्हणजे त्यांना दोघांनाही जे आहे ते या दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नसतं. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.